कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या गायींना पकडण्यात बजरंग दलाच्या पदाधिकाऱ्यांना यश. कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या पाच जनावरांची सुटका करण्यात बजरंग दलाच्या पदाधिकाऱ्यांना यश मिळाले असून ही घटना रिसोड ते लोणार मार्गावरील लोणी बुद्रुक येथे 4 जानेवारीच्या सकाळी 4:30 वाजता उघडकीस आली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार चितांबाभर येथील बजरंग दलाचे पदाधिकारी ज्ञानेश्वर दिनकरराव साखरे यांना एका टाटा एस क्रमांक MH 28 H 9902 या वाहनातून कत्तलीसाठी जनावरे नेत असल्याचा संशय आल्याने त्यांनी तात्काळ वाहनाचा पाठलाग करून लोणी बुद्रुक येथे वाहनाला पकडले. वाहनाची झाडाझडती घेतली असता वाहनात दोन गाई, दोन वासरू व एक वगार असे पाच जनावरे आढळून आली. घटनेची माहिती रिसोड पोलीस स्टेशनला देताच पोलीस स्टेशनचे सहाय्यक उपनिरीक्षक रामेश्वर नागरे आपल्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत घटनास्थळी बजरंग दलाचे पदाधिकारी व गावकरी मोठ्या संख्येने जमले होते. जनावरांनी भरलेले वाहन व आरोपीसह रिसोड पोलीस स्टेशनला आणण्यात आले. यातील आरोपी शेख मुदतशीर शेख जाफर व शेख जाफर शेख मुसा, राहणार आझादनगर लोणार यांना ताब्यात घेतले असून त्यांच्यावर प्राण्यांचा छळ प्रतिबंधक अधिनियम व महाराष्ट्र पशु संरक्षण कायद्याअंतर्गत विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरील जनावरांना रिसोड तालुक्यातील करडा येथील श्रीकृष्ण गोरक्षण धाम या ठिकाणी सोडण्यात आले. कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या वाहनासह सदर आरोपींना पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास ठाणेदार भूषण गावंडे व API Dongre यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक गीते व रिसोड पोलीस करीत आहे. Dhumakul Maharashtra News साठी रिसोडवरून प्रतिनिधी केशव गरकळ, रिसोड, वाशिम.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.